सध्या कांद्याला जो भाव मिळतोय तो शेतकऱ्याचा उत्पादन खर्च भरून निघेल एवढा सुद्धा भाव मिळत नाही. अर्थात सरकारनं योग्य वेळी पावलं उचलली असती आणि निर्यात शुल्क आधीच हटवून जर का कांदा निर्यातीला थोडंसं प्रोत्साहन दिलं असतं तर निश्चितच कांद्याचे आजचे लिलाव हे दोन हजार च्या पुढे गेले असते.
जी वर कर थोडा.
परंतु सरकारला हे माहिती होतं, कारण कांदा काय अचानक उत्पादन वाढलेलं नाही आहे. दोन तीन महिन्यापूर्वीच अंदाज आलेला होता की यावर्षी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये कांद्याचं उत्पादन वाढतंय. बाजारपेठ ही भावनेवर चालत नाही, मागणी पुरवठ्यावर चालत असते. आणि मग आपल्या गरजेपेक्षा कांद्याचा पुरवठा जास्त होतोय म्हटल्यानंतर त्याची पर्यायी व्यवस्था करणं हे सरकारचं काम आहे, कारण सरकारकडे सगळा डाटा उपलब्ध असतो. ते सरकारनं न केल्यामुळं आज शेतकऱ्यांना हा तोटा सोसावा लागतो. आता किमान निर्यात शुल्क शून्य केले, फार उशिरानं निर्णय घेतलाय, परंतु आता निर्यातीसाठी प्रोत्साहन दिलं तर अजूनही थोडाफार दिलासा शेतकऱ्यांना मिळू शकतो. आणि नाफेड करायची आहे ती बाजारात उतरून लिलावाद्वारे खरेदी करावी, म्हणजे कारण मूळ उद्देश काय आहे नाफेडचा, तर मार्केट इंटरव्हेन्शनचा.
खरेदी.
आणि बाजारात उतरून खरेदी केल्याशिवाय मार्केट इंटरव्हेन्शन होणार नाही आणि त्याशिवाय मार्केटमधले दर वाढणार नाहीत आणि शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही.
शेट्टी शेट्टी साहेब, अं, एक निर्णय असा घेण्यात आला होता की नाफेड कांदा खरेदी करणार आहे, मात्र सहकारी संस्थांच्या माध्यमातून खरेदी करणार आहे.
हो, पण त्या सहकारी संस्थांनी बाजारात उतरून खरेदी करावं ना, ते होत नाही. केला पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यामुळे ए आयचा उत्पादन ए आयचा वापर करून जर का शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण ते तंत्रज्ञान शेतकऱ्याला परवडेल या दरात उपलब्ध झालं पाहिजे.